पश्चिम महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रामध्ये आपलं पाय मजबूत राहून उभे राहणारा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. या पक्षाची दोन शकलं झाली, परंतु दोन्ही शकलं अजूनही तितकेच मजबूत आहेत. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या जिल्ह्यामध्ये या शरदचंद्र पवार गटाचं वारं आजही कायम आहे. सहकारी साखर कारखाने, दूध पतसंस्था आणि त्याचबरोबर बँका यांचं जाळं गावागावामध्ये विणून शरदचंद्र पवार साहेबांनी आपला एक वेगळाच गट महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण केलेला आहे. पवार साहेबांच्या पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा माननीय माजी प्रांताध्यक्ष जयंत पाटलांनी दिला. त्यानंतर पुन्हा दुसरा नवीन प्रदेशाध्यक्ष कोण होणार याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्राला लागली असतानाच शरदचंद्र पवार गटानं एक नवीन तगडा मोहरा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणून ठेवला. तो चेहरा महाराष्ट्राला माहीत होता, परंतु त्या चेहऱ्याला प्रदेशाध्यक्ष पदावरती नेऊन पोचवणं पुन्हा एकदा पवार साहेबांच्या राजकीय खेळीचाच एक परिपाक होता. तगडा चेहरा, माथाडी कामगारांचा नेता आणि शरद पवारांच्या पायाशी निष्ठा कशी अर्पण करावी याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच नवीन प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे. साताऱ्याच्या दुर्गम भागातून येऊन माथाडी कामगाराचा मुलगा मुंबईसारख्या ठिकाणी येतो आणि माथाडी कामगाराच्या संघटनेच्या चळवळीच्या माध्यमातून राजकारणात येतो आणि पवार साहेबांच्या विचारांशी ज्यांना जवळीक वाटते आणि राजकारणात येतो, पवार साहेबही त्या नेतृत्वाला हेरतात आणि पुढे जलसंपदा मंत्री, आमदार, विधान परिषद सदस्य, लोकसभेची उमेदवारी आणि आता चक्क प्रदेशाध्यक्षपद. उदयन महाराजांच्या विरोधामध्ये 2024ची लोकसभेची निवडणूक लढवत असताना पुढं कोण लढवणार हे माहीत नसताना पवार साहेब यावरती विचार करत असताना शशिकांत शिंदे म्हणाले, साहेब आहे का कोण बघा, नाहीतर फार विचार करू नका, मी स्वतः लढतो. विधानसभेत पराभव, लोकसभेत पराभव, परंतु कुठेच खचून न जाता, निष्ठेला जराही डगमगू न देता जो लढत राहिला तो म्हणजेच शशिकांत शिंदे. शशिकांत शिंदेकडे 3 ते 4 गोष्टी आहेत ज्या खऱ्या अर्थानं पवार साहेबांनी अशा पद्धतीचं नेतृत्व देताना विचार केला. ते म्हणजे मराठा नेतृत्व. नाही म्हणायला गेलं तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागं शेतकरी, सहकारी बँक आणि कारखानदारी या पट्ट्यातला मतदार बहुसंख्येनं आहे आणि हा पट्टा नाही म्हटलं तरी मराठा समाजाच्या अखत्यारीमध्ये येतो आणि त्याच मराठा समाजाच्या मतदानाला, त्याच मराठा समाजाच्या नेतृत्वाला बळकटी देण्यासाठी पवार साहेबांनी निर्णय दिलाय शशिकांत शिंदेच्या बाजूने. शशिकांत शिंदे अतिशय तगडं नेतृत्व, तरुण नेतृत्व, ज्यांना पाहताच माणसाला आजही वाटतं किती शक्तिशाली आहेत, किती सकारात्मक आणि पॉझिटिव्ह त्यांच्याकडे बघितल्यानंतर लक्षात येतं. सर्वांना घेऊन सोबत जाण्याची तयारी असलेलं हे नेतृत्व. आणि याच्याही महत्त्वाचं म्हणजे पवारसाहेबांच्या सर्वात जास्त आवडीचा जिल्हा असलेल्या त्या जिल्ह्यातील नेतृत्व म्हणजेच साताऱ्यातील नेतृत्व. शूरवीरांचा जिल्हा, सैनिकांचा जिल्हा, लढवय्यांचा जिल्हा, छत्रपती शिवरायांच्या राजधानीचा जिल्हा म्हणजेच राजधानी सातारा. ह्या साताऱ्याची माणसं लढाऊ असतात, ह्या साताऱ्याची माणसं शूर असतात. ह्या साताऱ्याची माणसं 56 इंचाची नव्हे तर शूर छाती घेऊन पुढं लढायला जाणारे असतात. आणि ह्याच लढाऊ बाण्याचा लढाऊ शिलदार पवारसाहेबांनी महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षाच्या गादीवरती बसवला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात नवनवीन निवडणूक आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था आहे, महानगरपालिका आहे, रणांगणामध्ये शड्डू ठोकून शांतपणे न बसता लढण्याची उमेद असणारा नेतृत्व पुन्हा एकदा दिलेला आहे. जयंत पाटील यांच्याच तोडीचा तोड असलेला, महाराष्ट्राच्या राजकारणाचा चांगला अनुभव असलेला, जुनं जाणतो नेतृत्व पाठीशी असलेला हा शशिकांत शिंदेसारखा तगडा माणूस शरदचंद्र पवार यांच्या प्रदेशाध्यक्ष पदावरती गेलेलं पाहून महाराष्ट्रामधील नक्कीच शरदचंद्र पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षाच्या कालावधीमध्ये नक्कीच सकारात्मक बदल होतील अशी सध्या कुजबूज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू आहे. शरद पवार साहेबांनी केलेली निवड ही कशी वाटते तुम्ही आपणास कमेंटच्या माध्यमातून कळवा.